नमस्कार मित्र मैत्रिणींनो वेलकम टू हिस्टोरिकल मिरर चॅनल आजकालच्या या चुकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपल्या आवडत्या महापुरुषांनी लिहिलेले पुस्तके वाचण्याची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तक प्रेमींसाठी घेऊन आले आहे ऑडिओ बुक्स व्हिडिओ आवडल्यास हिस्टोरिकल मिरर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून नवनवीन अपडेट्स इंटरेस्टिंग पोहोचतील चला तर ऐकूयात पुस्तक माझी आत्मकथा लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रकरण तीन त्यांनीच मला हे शिकवले आमचे वडील मास्तर होते ईस्ट इंडिया कंपनीचा एक चांगला नियम होता तो पुढे पाळला गेला नाही हे आमचे दुर्दैव होय तो नियम म्हणजे कंपनी सरकारच्या सैन्यातील बरोदस्त सैनिकाला सक्तीचे शिक्षण दिले जात असे व सैनिकांच्या मुला मुलामुलींसाठी दिवसाच्या शाळा असून लोकांसाठी रात्रीची शाळा असत प्रत्येक पलटणीसाठी स्वतंत्र शाळा असत असे एका शाळेमध्ये माझे वडील चौदा वर्षे हेडमास्तर होते सैनिकांसाठी चांगले शिक्षक तयार करण्यासाठी पुण्यास एक नॉर्मल शाळा होती त्या नॉर्मल शाळेत शिकून माझ्या वडिलांनी मास्तरचा डिप्लोमा मिळवला होता त्यांची शिकवण्याची पद्धत फार वाखाण्यासारखी होती त्यामुळे आमच्या वडिलांच्या मध्ये शिक्षणाविषयी आवड व आस्था निर्माण झालेली होती आमच्या घरातील बायका मुलांना सुद्धा उत्तम लिहिता वाचता येत होते इतकेच नव्हे तर पांडव प्रताप रामायणासारखे ग्रंथ वाचून त्यावर निरूपण करण्याची शक्ती ही वडिलांच्या प्रोत्साहाने माझ्या बहिणीत आली होती ते स्वतः कबीरपंथी असल्याने त्यांना कितीतरी भजने व अभंग तोंडपाठ असत मी संस्कृत शिकावे अशी त्यांची फार इच्छा होती पण ही त्यांची इच्छा सफल झाली नाही त्याला एक कारण झाले असे माझा थोरला भाऊ सातारा येथे असताना इंग्रजी चौथा आला तेव्हा त्याने संस्कृतचा अभ्यास करावा व चांगले विद्वान हवे अशी त्यांची फार इच्छा होती पण आमच्या संस्कृत मास्तरांनी अस्पृश्यांच्या पोरांना मी संस्कृत शिकवणार नाही असा हट्ट धरल्यामुळे माझ्या भावाला अगदी निरुपाय म्हणून पर्शियन भाषा शिकणे भाग पडले हे मास्तर वर्गात आमची हेटाळणी करीत त्यामुळे मनावर एक प्रकारचा वाईट परिणाम होत असे पुढे मी सुद्धा जेव्हा चौथ्या इयत्तेत ते आलो तेव्हा आमच्या संस्कृतच्या मास्तरांचा हट्ट मलाही भोवणार हे नक्की माहीत असल्यामुळे मला पर्शियन भाषेकडेच निरुपायाने धाव घेणे भाग पडले मला संस्कृत भाषेचा अत्यंत अभिमान आहे व ती मला चांगली यावी अशी अजूनही माझी इच्छा आहे आता स्वतःच्या मेहनतीने मी थोडेसे संस्कृत वाचू व वा समजू शकतो नाही असे नाही पण त्या भाषेत पारा Ah. ती ती होती, फुड़े फुड़े फारच बऱ्यापैकी पण झाली माझ्या वडिलांना थोडेसे पेन्सिल मिळत असे पण मुंबईचे राहणी व कुटुंबात बरीच माणसे सांभाळायची त्यामुळे मला लागतील ती पुस्तके आणून देणे हे आमच्या वडिलांच्या Tchau. Assim. ¡Gracias!